प्रभाग क्रमांक एक, वैदू वस्ती, मट्टी वस्ती आणि धोत्रीकर वस्ती या तिन्ही भागात मागच्या सहा महिन्यापासून मोठ्या प्रमाणात ड्रेनेज तसंच पिण्याच्या पाण्याचा अडचण आहे आणि तिथं वैदू वस्तीपाशी जे शौचालय आहे ते नादुरुस्त झाल्यामुळं तिथं कुणालाही हानी होऊ शकते आणि कधी ते पडू शकते. येणारा पाऊस बघितला आपण तर मोठ्या प्रमाणात पाऊस असल्यामुळं तिथं भिंतीचं आणि तिथल्या छतचं जे अवस्था आहे ते वाईट आहे. याबद्दल आमदार विजय देशमुख मालकांनी त्या ठिकाणी महापालिकेला अ, हे सांगितलं होतं आणि दहा लाख रुपये दिले होते मंजूर करून ते शौचालय म, दुरुस्त करायला, पण यांच्या अकार्यक्षमतामुळं ते निधी लॅप्स झालं आणि तिथलं शौचालयाचं समस्या तसंच आजवर अ, पूर्णपणे क- त्यांनी व्यवस्थित करून देऊ शकले नाहीत. आणि त्यासोबतच जे माझे आपले माता भगिनी आहेत त्यांचं सगळ्यात पर मोठं समस्या जे आहे पिण्याच्या पाण्याचं आहे. त्यांना अ, पहिला अर्धा तास अस्वच्छ पाणी येते आणि जे घाण पाणी झाल्यावर त्यांचं टायमिंग टायमिंगसुद्धा त्यांचं पहिला स- रात्री नऊच्या अगोदर येत होतं, आता बे टाईम पाणी येऊ लागलेलं आहे. जे क करून खाणारे लोक आहेत त्यांना कामावर जायचं असते, असं टाईम अचानकपणे बदलल्यामुळं त्यांना मोठ्या प्रमाणात समस्या आहे. आणि लोकांच्या घरात जे ड्रेनेज पाणी आहे त्यांच्या चेंबर फुल होऊन अ, गाळ ना दूर आपलं स्वच्छता केल्या नसल्यामुळं ड्रेनेजचं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सगळ्यांच्या घरात घाण पाणी ते येत आहे. अशी समस्या आपण जेडोंना सांगितलं, अधिकाऱ्यांना सांगितलं, तरीसुद्धा ते न झाल्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला माता भगिनी असतील, तिथले नागरिक बंधू असतील, त्यांनी या कण कणके साहेबांकडे आले, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला. आज या ठिकाणी जेडोंनी आठ दिवसात हा या सर्व आपले समस्या सोडून देतात असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि त्यांच्या शब्दावर आम्ही या ठिकाणी आंदोलन तात्पुरतं स्थगित करतो. जर आठ दिवसात नाही झालं तर आम्ही आयुक्तांच्या ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन आंदोलन करणार आहे, एवढं आपल्याला सांगतो.